रावेर येथील जुना सावदा रोडवरील नागझिरी नाल्यावरील नवीन पुलाचे काम चालू झालेले आहे. सदर नवीन पुलाचे काम चालू असताना परिसरातील नागरिकांना ये-जा करण्यासाठी कोणताही पर्यायी रस्ता नाही. कोणत्याही पुलाचे कामाचे इस्टिमेटमध्ये बायपास रस्त्याची तरतूद असते. परंतु संबंधित विभागातील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे परिसरातील तसेच आजूबाजूच्या ग्रामीण भागातील लोक जे या रस्त्याने ये-जा करतात त्यांना फारच लांबून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडून यावे लागत आहे. यामुळे रावेर येथील मुख्य रस्त्यावर ट्राफिकही वाढलेली आहे. या नवीन पुलाचे काम चालू असताना बायपास रस्ता न काढल्याने शाळेतील विद्यार्थी तसेच शासकीय कार्यालयांमध्ये जाण्यायेण्यासाठी तीन किमीच्या फेऱ्याने यावे लागत आहे. या सर्व त्रासामुळे सामान्य जनता त्रस्त झालेली आहे. तरी या गंभीर विषयाकडे शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही दिनांक सव्वीस जुलै शुक्रवार रोजी सकाळी अकरा पूर्णांक शून्य शून्य वाजता पोलीस स्टेशन रावेर समोरील रस्त्यावर रास्तारोको आंदोलन करणार आहोत. तरी होणाऱ्या परिणामास जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, अशा आशयाचे निवेदन सुरेश चिंधू पाटील, अध्यक्ष, शेतकरी संघर्ष समिती यांनी रावेरचे तहसीलदार यांना दिले आहे.
काय म्हणणं आहे तुमचं?
आज आम्ही रावेर तहसीलदार यांना निवेदन निवेदन देण्यासाठी आलो आहे. रावेर जुना जो सावदा रस्ता बायपास रस्ता आहे, पुलाचं काम त्यांनी उन्हाळ्यात चालू केलं, पण ते काम कंप्लीट न झाल्यामुळे कंप्लीट न झाल्यामुळे आज आम जनतेला, विद्यार्थ्यांना, महिलांना, मुलींना शाळेत जाण्यासाठी त्या खेडेगावातल्या लोकांना येताना एवढा त्रास होतो की त्यांना तीन किलोमीटर फिरून यावं लागते. आणि एस्टिमेटमध्ये प्रोजेक्ट आहे, कोणताही रस्ता करत असताना किंवा कोणताही पूल करत असताना त्याला बायपासची व्यवस्था आहे, त्याचा स्वतः एस्टिमेट आहे. मग एस्टिमेट असताना यांनी बायपास रस्ता का करून दिले नाही? जर रस्ता केला असता आज जनतेची हाल झाले असते. ती दोन अडीच महिन्यापासून लोक परेशान आहे. त्याकरता आम्ही आज तहसीलदारला निवेदन दिलं आणि शुक्रवारी सर्व आंदोलन ठरलं आहे. अकरा वाजता सर्व ज्या ज्या लोकांनी मा-, माझं म्हणणं ऐक ऐकत असेल त्यांनी शुक्रवार दिवशी अकरा वाजता जास्तीत जास्त पोलीस स्टेशनसमोर आंदोलनासाठी यावं आणि हा प्रश्न आपला सो-, सोडवायचा प्रयत्न करावा, त्याला मदत करावी.